Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे तांदळाची भाजी करणार आहोत. ही तांदळाची भाजी आहे, हिला आता प प प्रथम आपण साफ करून घेणार आहोत. ओके, तुम्हाला दाखवण्यासाठी मी मुद्दाम तांदळाची भाजी काय असते म्हणून ही जुडी दाखवत आहे. ही तांदळाची भाजी आपण हे साफ केलेली आहे आणि हिला साफ करून आपण स्वच्छ धुवायचे, कारण तांदळाची भाजीची उंची ना कमी असते, त्यामुळे ना त्याला माती जास्त असते, त्यामुळे ही स्वच्छ धुवून घ्यायची. आता हे मी धुवून घेतलेले. आपण हिला आहे ना एक वाफ देणार आहोत. पाणी टाकायचं आता ह्याच्यामध्ये, हां ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि नंतर याला एक वाफ काढायची ह्याची. म्हणजे एक वाफ होईपर्यंत आपण तोपर्यंत आपली भाजीची तयारी करायची. कांदा कांदा कट करण्याचं काम करायचं. आपण गॅस चालू करून ठेवूया. यामध्ये आपण पाणी टाकलं आणि याला एक वाफ आणूया. तांदळाची भाजी अतिशय आरोग्याच्या दृष्टीने खूप चांगली असते, कारण याने रक्तवाढ होते आणि जास्ती करून गरोदर स्त्रिया वगैरे असतात त्यांच्यासाठी फार उपयोगी असते आणि स्त्रियांसाठी तर फारच उपयोगी असते. त्यामुळे एकदम रक्त शुद्ध पण होतं, रक्तवाढ पण होते आणि चांगले तांदळाची भाजी फक्त या पावसाळ्यातच येते, त्यामुळे हे खाण्यास खूप चांगली असते. त्यामुळे हे सर्वांनी खावी भाजी, आयुर्वेदिक आहे भाजी. आता आपण हिला वाफ देत आहोत आणि तोपर्यंत आपण कांदा कट करून घेऊया आणि मिरची कट करून घेऊया. मस्तपैकी एक वाफ झाले. आता आपण गॅस घालवायचा, कारण वाफ का देण्यासाठी आहे, कारण आपण या भाजीमध्ये आपण नंतर पाणी टाकणार नाही आहोत, म्हणून याला अशी गरम पाण्यामधून वाफ देऊन घ्यायची आणि मग फोडणी द्यायची. गॅस घालवा आणि थंड करायला ठेवा. हे बघा, मस्तपैकी आपण तांदळाची भाजी वाफवली आहे. आता ह्याच्यातलं आहे ना थोडंसं असं आहे ना हे पिळायचं, असं जसं आपण राजगिरीच्या भाजीला कसं पिळून काढतो तसंच ह्यातलं थोडंसं पाणी काढायचं. का आपण वाफवली, कारण हे जे जे देठ आहेत ना आपण ह्याच्यामध्ये पाणी नाही टाकणार आहोत, त्यामुळे हे जेतले हे जे पाणी आहे ना हे सगळं काढून टाकायचं. जसं राजगिरीच्या भाजीला करतो ना त्याप्रमाणेच करायचं आपल्याला. यातलं पाणी काढून टाकायचं. आणि नंतर आपण ह्याला फोडणी देणार आहोत ना. आमच्या गावी आहे ना डायरेक्ट अशी तव्यामध्ये पण टाकतात, डायरेक्ट तव्यामध्ये पण करता येते. पण आता मी ही का वापरले, कारण ही मुंबईमध्ये आपण राहतो ना, त्या भाज्या कुठे उगवतात काय उगवतात आपल्याला माहीत नसतं. आता त्याला लागणारं साहित्य बघा, दोन कांदे कट करून घेतलेले आहेत, चार मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत त्या चेचून ठेवलेले आहेत. तेल लागणार आहे आपल्याला आणि मीठ लागणार आहे, बस एवढंच साहित्य लागणार आहे. आता प प्रथम आपण म्हणजे एक तवा ठेवलेला आहे आणि तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यामध्ये आपण हे कांदा आपण त्यात टाकणार आहोत.
आमच्या गावी किंवा माझी आई ही भाजी करताना ना ह्याच्यामध्ये तांदूळ असतं ना आपला भात शिजवलेला थोडासा टाकायचा असतो. तांदळाची भाजी आहे ना त्यामुळे ते टाकायचं असतं, पण मी त्या पद्धतीने नाही करणार आहे, तांदूळ वगैरे काही टाकणार नाही आहे. <clears throat> पण ते टाकल्यामुळे पण भाजी खूप छान होते. थोडंसं टाकायचं असतं, जसं आपण खोबऱ्याचा किस कसा वर टाकतो त्याप्रमाणे ता तांदूळ शिजलेले तांदूळ ह्याच्यामध्ये थोडेसे ॲड करायचे असतात. त्यामुळे भाजीला आणखीन एक टेस्ट वेगळी येते आणि टेस्ट टेस्टी होते ही भाजी. जशी आपली राजगिऱ्याची भाजी होते ना त्याप्रमाणेच ही भाजी होते. कांदा भाजून घेऊया आपण. आपला कांदा भाजत आलेला आहे, तर ह्यामध्ये आपण आपल्या मिरच्या ॲड करूया. मिरच्या टाकूया आपण यामध्ये. मिरच्या कांदा आपला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपली ही भाजी शिजवलेली आहे ती आपण टाकूया. बघा आपले मी पाणी पण काढलेलं आहे, त्यामुळे सुकी सुकी झालेली आहे. गॅस कमी करायचा, म्हणजे खालचा कांदा आपला करपेल. याला हलवायचे. आता याच्यामध्ये आपण लसूण आणि पहिलं आपण मीठ टाकायचं आणि त्यानंतर लसूण टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. आता यामध्ये आपण जो लसूण चेचून ठेवलेला आहे तो सगळा ॲड करायचा, टाकायचा यामध्ये. मस्त एकदम छान भाजी होते. एक चपाती खाणारा व्यक्ती दोन चपाती खाईल. जसं आपल्याला राजगिऱ्याची भाजी होते ना त्याचप्रमाणे पण टेस्टी होते. तुम्हाला खूप आवडेल ही भाजी. आणि ह्याच म्हणजे आता श्रावण महिना आहे, याच महिन्यामध्ये श्रावण म्हणजे आपल्या दिवाळीपर्यंत ह्या भाज्या येत राहतात. आणि ही भाजी कशी आमच्या गावी असं ऊसाच्या शेतात किंवा आपल्या परिसरात म्हणजे आपलं अंगण असतं तिकडे घराच्या पाठी तिकडे लावले जातात. खास असं काही तांदळाचं पीक काढलं नाही, तांदळाच्या भाजीचं पीक काढलं जात नाही. फक्त म्हणजे जे जे आपण पीक घेतो त्या पिकामध्येच आतमध्ये असं, आणि हे आपोआप येतात हं, असं काही एवढं बिया वगैरे टाकावं लागत नाही यांना.
मस्तपैकी आपली भाजी रेडी होते. मस्त आपली भाजी झालेली आहे. राजगिऱ्याच्या भाजीला आणि तांदळाच्या भाजीला लसूण आणि कांदा चांगला टाकला की भाजी इतकी सुंदर होते, खूप छान लागते, मस्त एकदम टेस्टी. ही भाजी असली की दुसरं काय नको, ते छान वाटतं. या भाजीमध्ये काही डाळ वगैरे काही टाकावं लागत नाही किंवा दुसरं काही टाकावं लागत नाही, एकदम मस्त भाजी होते. तर थोड्या वेळाने आपण हा गॅस घालू. यातले थोडंसं पाणी बघा, मी पूर्ण गाळले होते तरी पण आता हे वाफेने त्याला पाणी सुटलं आहे. थोडंसं आता हे करूया. मस्त झालेली आहे भाजी. <clears throat> आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशी तांदळाची भाजी करून खा.